नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो हिंदकेसरी कदमवाडी मैदानात आणि या मैदानात कोणकोणते बैल सेमी फायनलसाठी पात्र ठरले बघूयात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. शंभू सुद्धा आज सेमी फायनलसाठी पात्र ठरलाय बघा कदमवाडी निमसोड मैदानात. नमस्कार, आज कुणाबर होता शंभू?
नमस्कार. आज अं, काय पाहिलं ना डमरू.
पुरंदरकरांचा पुरंदर सुद्धा मित्रांनो सेमी फायनलसाठी पात्र आहे बघा पाचव्या गटात. भैया नमस्कार, आज कुणाबर होता पुरंदर?
नमस्कार. घरची गाडी आपली L P N Purandar, नाशिकची घरची घरची नियोजन.
L pin Purandar हा? घरचंच नियोजन लावलं आज. या आधी पाहिलं का गाडी?
नाशिकमध्ये पाहिलं, इकडे नाही.
ती नाशिकमध्ये पळते ते का दोघं पण?
हा, नाशिकमध्ये घोड्यात पाहिलेली आहे गाडी.
घोड्यात पळते का? पहिल्यांदाच इकडं आली का यादी पाहिली ते?
नाही, एल पी आलेला आहे, यो पहिल्यांदा आणला.
हम्म एल पी दादा आत्ता चर्चेत आहे का हो? आहे ना,
हा, चर्चेत आहे. चांगल्या चांगल्या बैलांसोबत पळालाय, राहिलाय फायनल मोठ्या बैलांच्या ते पळाला.
मोठ्या बैलांच्यात पळतो दादा. शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
नो, शंभू सुद्धा सेमी फायनलसाठी पात्र आहे बघा आज निमसोड कदमवाडी मैदानात. दादा नमस्कार, आज कुणाबर होता?
नमस्कार. डमरूबर, वाटेगावचा डमरू.
वाटेगावच्या डमरू बरोबर होता का? या आधी पाहिल्या का?
नाही, पहिल्यांदाच पळाला आहे डमरू बरोबर.
पहिल्यांदाच पा- पाहिले का? आज कसं आहे मैदान आजचं?
आज चांगला आहे, एक नंबर.
फाट्या कसं नियोजन लावलं?
रांजणे
हम्म.
डमरू बरोबर.
डमरूबर गटून पाहिली दादा गाडी एकदम आहे ना?
हो, गटून सुट्टा निघाला, खाल नाही देखील जोरात गाडी स्पीड आलं.
गाडीला दादा बघितलं स्पीड खूप लागला आज, गुलालातली गाडी आहे ना? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नो सदाशिवगडकरांचा एल पी सुद्धा आज कदमवाडी निमसोड मैदानात सेमी फायनलसाठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार, आज गाडी स्पीडच लागले वासरा वासरांची आहे ना?
नमस्कार. हो, गाडीला चांगलं स्पीड लाग.
गाडी दादा सुट्टी झाली आज.
होय.
किती वेळ गटात होती?
पाचव्या गटात.
पाचव्या. आज कुणाबर होतं नियोजन?
पुरंदरवर घरचा साज होता.
पुरंदर बर. आज घरचीच गाडी नियोजन लावला.
हो, घरच्या गाडीने.
यादी पाहिल्या का?
यादी ना, पहिल्यांदाच पाहिली गाडी.
पहिल्यांदाच पाहिले का? किती वेळ गटात होती?
पाचव्या गटात.
पाचव्या का? गाडीला दादा स्पीड खूप लागला आज है ना?
हो, गाडीला स्पीड चांगलं लागलं.
शुभेच्छा भाई तुम्हाला आज. लाटेगावचा बॉम्ब सुद्धा आज सेमी फायनलसाठी पात्र आहे बघा. दादा नमस्कार, गाडी स्पीड खूप लागला आज.
हा, आज स्पीड खूप लागला.
आज कोणाबर होता बॉम्ब?
आणि त्याचं नाव मला नाही सांगता यायचं.
माहित नाही का?
हां.
किती वाजता निघलेला दादा आज?
आज लवकर निघलेलो पाच वाजताच.
पाच वाजता निघलेला. यादी पाहिल्या का हे जिन त्या दुसऱ्या वासराची गाडी?
हा.
हे जिन दुसरं बॉम्बर होता त्याची गाडी पाहिल्या का पहिल्यांदा?
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पाहिली का? किती वेळा गटात होता बॉम्ब?
दोन नंबर.
दोन नंबरमध्ये होता का? गाडीला दादा स्पीड खूप लागला आज.
आज स्पीड खूप लागला.
शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा सेमी फायनलसाठी पात्र आहे बघा आज कदमवाडी निमसोड मैदानात.
दादा निवांत बसलाय.
बसलोय.
कशी पाहिली गाडी आज?
गाडी पळायला चांगली आज.
आज कुणा बरं होता?
चाळीस चाळीस लक्ष.
लक्षा बरं होता का? एकाच गावात होती वाटतं.
हो, पहिली एकाच गावात होती सांभाळायला.
हा, आज लागला योग लागला आज, है ना?
योग आला.
किती वेळा गटात पळाला?
सहाव्या.
सहाव्या. आता दादा कमबॅक केला डबल रायफलनं, है ना? बऱ्याच चर्चा झाल्या पण सगळ्या चर्चा त्यानं पाडल्या. आज दादा गुलालातली गाडी. शुभेच्छा तुम्हाला सेम फायनल आणि फायनल.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कोरेगावकरांचा लक्ष सुद्धा आज सेम फायनल साठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबर होता लक्ष?
आज शिरसोडीच्या रायफल बरोबर होता.
रायफल बर होता का?
हो, ह्याच्या आधी नाही गाडी पहिली, एकाच गावात बैल होती, पण गाडी कधी पहिली नाही ती.
यादी पाहिल्या गाडी? हा,
ते ना आता आपण अं, पंधरा दिवस झाला आपण खरेदी घेतलेला आहे हो लक्षा.
हम्म पंधरा दिवस आधीच घेतलाय का?
हो, पंधरा दिवस आधी खरेदी केला.
कोणकोणत्या मैदानात राहिला दादा?
तो आता माळशिरस राहिला आहे, कुमटेवणीकरण चांगल्या चांगल्या मैदानात राहिलेला आहे.
है ना, मोठ्या मैदानात राहतोय.
हो, मोठ्या मैदानात सगळ्या राहिलेला आहे. लखन बरोबर तिकडं अमरा औरंगाबादमध्ये लखन, अर्जुन सगळ्या मोठ्या बैलात बैल पाहिलेला आहे.
हम्म तिकडच घेतला का? तिकड नाशिकंड?
नाही, बैलीतच होता सांभाळायला, पण इथून घेतलेला आहे आपण.
हा, तिथून घेतला. आज दादा मोठं नियोजन लावलंय रायफल बर.
हो, नियोजन मोठं आहे.
गाडी चांगली पाहिली दादा.
हो, शंभर टक्के.
गाडी आज गुलालातले.
धन्यवाद.
किती वेळा गटात होती?
आज सहाव्या गटात पोहोचलो आपण.
सहाव्या गटात का?
हो, बारीक ड्रायव्हरनं पळवली गाडी.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज सेम फायनल आणि फायनलला सुद्धा.
हो, धन्यवाद धन्यवाद.
पिंपवडेचा सोन्या बिन आज सेम फायनल साठी पात्र आहे बघा कदमवाडी हींदकेसरी मैदान. दादा नमस्कार.
नमस्ते.
कशी पाहिली गाडी आज?
चांगली पळाली आज गाडी.
आज कुणा बरं होता सोन्या?
झऱ्याच्या पाखऱ्यासोबत.
पाखरा बरं. आज मोठं नियोजन केलंय दादा, है ना?
हो.
एकाच खांद्याचे दोघं, गाडीला स्पीड चांगलं लागला आज, है ना?
चांगलं लागलं गाडीला. हो.
यादी पाहिलं गाडी पहिल्यांदाच का?
नाही नाही, पहिल्यांदाच पळाली, पहिल्यांदाच.
कसं नियोजन लावलं आज?
आज काय मामांचं नियोजन, मामांनी केलं नियोजन, झालं व्यवस्थित.
हा, आज सुंदरचा फोटो काढलाय आता,
सुंदरचा पहिलाच फोटो काढला मी, मांगडे तात्यांचा सुंदर.
दाखवा बरं एकदा. मित्रांनो बघा, सुंदर सगळ्यांच्या मनातच असतं है ना?
सगळ्यांच्या मनात. आता काय दोन महिने त्याला काय नाही आराम आहे त्याला.
आराम आहे ना, वय झालं
वय झालं तरी काय रग आहेच की अजून, पळतेच की.
है ना. शुभेच्छा दादा तुम्हाला आज सेम फायनलसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा आज सेम फायनलसाठी पात्र आहे बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ गटात पाहायला सर्जा आपला?
दहा नंबर गटात.
दहा नंबर मध्ये का?
हां, अर्जुन बर.
आज कुणा बरं होता? अर्जुन बर. दादा गाडीला स्पीड खूप लागला आज, है ना?
हो, स्पीड चांगलं लागलेलं गाडी.
आज दादा गाडी गुलालातल्या है ना?
हो, शंभर टक्के.
शुभेच्छा दादा तुम्हाला सेम फायनल आणि फायनल सुद्धा.
धन्य धन्यवाद.
हो, दहा दहा वजीर सुद्धा आज सेम फायनल साठी पात्र आहे बघा. दादा नमस्कार. निवांत बसलाय.
बसले आता सात सातव्यात.
किती वेळात पाहिला वजीर? सातव्यात का? आज कुणा बरं होता?
वजीरन मोरा घरचीच गाडी होती आज.
मोरा होता का? घरचंच नियोजन लावलं आज. आज कसं लावलं नियोजन घरचंच?
काय आज बैल होता आरामावी मोरा, म्हणलं आज हाण्या गाडी आहे मोठं मैदान.
हम्म हा, पहिल्यांदाच पाहिली का दादा गाडी?
नाही, बिनजोडला ह्याच्या अगोदर पळायला भरपूर बिनजोडला पळाले.
बिनजोडला पाहिलं का? गाडीला चांगलं स्पीड लागला आज दादा, है ना?
होय लागलं.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
कबाली सुद्धा आज सेम फायनल साठी पात्र आहे बघा. आज चांगलं नियोजन आहे. तीन नंबर गटात पाहिला कबाली.
गाडी गुलालात राहणार मित्रांनो. नुक्का बैल सुद्धा आज सेम फायनलसाठी पात्र आहे बघा आज निमसोड मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुणाबर होता आज?
आज वजीरभर होता.
वजीर बर होता का?
हा.
या आधी पाहिलं का गाडी?
ह्या आधी नाही पळाली, पहिल्यांदा पळाली.
पहिल्यांदाच पाहिली का?
हा.
चांगली पाहिली दादा गाडी आज, है ना?
हा, पळाली. हा, चांगलं.
मैदान कसं आहे आजचं का?
मैदान चांगले, थांबाय बिंबाय जागा ओके, एक नंबर आहे.
चांगलं आहे, है ना?
हा, चांगलं मैदान.
शुभेच्छा दादा तुम्हाला सेम फायनलसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
ठिकाणांचा मोरा सुद्धा मित्रांनो सेम फायनलसाठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबर होता मोरा?
काय आमच्या घरचीच गाडी, वजीर दादन मोरा.
वजीर मोरा मोराच पळाले है ना?
हो, घरचीच गाडी, चांगली गाडी पळते आमची गाडी.
चांगली पाहिली दादा गाडी आज. स्पीड खूप लागला आज.
म्हणजे ही पहि मुंबईत पण हीच गाडी पळते आणि वर पण बिनजोडला हीच गाडी पळते आमच्या घरचीच.
हा, बिनजोडला पाहिलेत का?
मुंबईत ग- आता ह्या सीझनला एक तीस पस्तीस गाड्या घरच्या गाड्या आहेत आमच्या घरच्या गाडी, मोरा आणि वजीर.
मोरा आणि वजीरच गाडीला दादा आज स्पीड चांगलं लागलं.
हो,
शुभेच्छा तुम्हाला दादा सेम फायनलसाठी.
आभारी आहे, धन्यवाद.
मित्रांनो अर्जुन सुद्धा सेम फायनलसाठी पात्र ठरलाय बघा आज मोरा या निमसोड मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुणाबर होता आज अर्जुन?
अं, निंबाळकर सरांच्या सुंदर बरोबर, सर्जा बरोबर, सर्जा बरोबर.
सर्जा बरोबर होता ना? गाडीला दादा स्पीड खूप लागला आज, है ना?
हम्म. एक नंबर तासावरून पळाली गाडी, चांगली पळाली.
एक नंबर पाहिली का आज दादा? कसं म्हणजे सरांच्या आवडीची गाय जोडी पाहिली आज.
सरांची इच्छा होती लय याच्या बरोबर पळायची, त्यामुळं पळणार, अजून पण पळणार परत.
हा, अजून पण पाहणार हा?
हम्म.
दादा अर्जुन अजून आदत आहे,
हम्म. आदत आदत.
है ना?
हम्म.
शुभेच्छा दादा तुम्हाला सेम फायनल आणि फायनलला सुद्धा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो हा पिन बैल आज सेम फायनलसाठी पात्र आहे बघा निमसोड मैदानात. दलकरांचा रायफल सुद्धा मित्रांनो सेम फायनलसाठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाबरोबर होता रायफल?
आज अ, पोलीस संघ होता.
पोलीस संघ का? पोलीसचं गाव कुठलं?
दररोज.
दररोज बरं होता का? कशी पाहिली गाडी आज?
गाडी कडन पाहिली, एक नंबर पाहिली.
कडन पाहिली गाडी चांगली दादा, गाडीला स्पीड खूप लागला आज, है ना?
हा, कडन पाहिली. हा, चालेल हो.
कितव्या गटात होता?
अकरा. हा,
अकराव्यात पाहिले का? शुभेच्छा भाई तुम्हाला सेम फायनलसाठी.
धन्यवाद.
नऊ मोर दरेकरांचा हरण्या सुद्धा आज सेम फायनलसाठी पात्र आहे बघा. नऊ मोर दरेकरांचा हरण्या सुद्धा आज सेम फायनलसाठी पात्र आहे बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबरोबर होता हरण्या?
आपला दरेवाडीचा सोन्या.
सोन्याबरोबर होता का?
हा.
या आधी पाहिल्या गाडी?
हा, नाही, याआधी आम्ही फेरे बिरे काढले होते.
हा.
हा, गायक मैदानात होता. आमच्या मित्राचाच बैल आहे तो.
हम्म चांगली दादा गाडीला आज स्पीड खूप लागला आज, है ना?
हम्म.
कितव्या गटात होता हरण्या?
आठव्या गटात.
आठव्या गटा गटात होता का? बऱ्याच दिवसानंतर ह्या भागात आला दादा.
हा, आता नाही जरा मध्यंतरी जरा थोडं पायाला लागलं होतं त्याच्या, चमकला होता पाय, त्याच्यामुळे आम्ही आरामावर ठेवला होता.
हा, आराम. आज किती दिवसात काढला बाहेर का?
तरी एक महिना झाला असेल आता, एक महिना आरामावर, हा, एक दीड महिना.
महिना झाला ना, है ना? शुभेच्छा दादा तुम्हाला सेम फायनल आणि फायनल असो. मित्रांनो हा पिन बैल सेम फायनल साठी पात्र आहे बघा दोन नंबर गटात. मीरा एक्सप्रेस संग्राम सुद्धा सेम फायनल साठी पात्र आहे बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाबरोबर होता संग्राम?
पॉवर बर होता का? यादी पाहिल्या का गाडी? पहिल्यांदाच पळाली का? गाडीला दादा स्पीड खूप लागला आज, है ना? शुभेच्छा तुम्हाला. करांचा मित्रांनो हिंद केसरी शंभू सुद्धा आज सेम फायनल साठी पात्र आहे बघा. चौदाव्या गटात पळाला. करांचा पॉवर सुद्धा मित्रांनो सेम फायनल साठी पात्र आहे बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज मोठं नियोजन केलंय हाय ना?
हो, आज मोठं नियोजन केलं. हिंद केसरी मैदान आहे, कदमवाडीचं जुनी परंपरा आहे,
हाय ना, पारंपरिक मैदान आहे दादा.
पारंपरिक मैदान आहे, त्याच्यामुळे मोठं नियोजन केलं.
हा, आ, यादी पाहिल्या गाडी?
नाही, आम्ही ही गाडी पहिल्यांदाच आता ह्या मैदानासाठी. हो, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पाहिले ना? गाडीला दादा स्पीड खूप लागला आज.
स्पीड लागली चांगली.
आज दादा गाडी गुलालात असणार आहे ना?
नाही गाडी. हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आज.